महायुतीतल्या सगळ्या जागांचा तिढा अद्याप सुटलेला नाही. ज्या जागेवरून महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू आहे त्या साताऱ्याची जागा ही अग्रस्थानी होती. उदयनराजे 4 दिवस दिल्लीत जाऊन बसले होते. भाजपच्या केंद्रस्तरावरून सूत्र हलली आणि साताऱ्याची जी जागा आहे ती भाजपला सुटली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सातारा लोकसभा मतदारसंघ भाजपला देण्यास मान्यता दिली. एका प्रकारे अजित पवार यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यात साताऱ्याचा तह झालेला आहे. पण सातारा मतदारसंघात महाविकास आघाडीतून आणि महायुतीत कोण इच्छुक उमेदवार होते? Udyanaje Bhosale यांच्या विरोधात Sharad Pawar यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आता कोणाला मैदानात उतरवणार आहे आणि साताऱ्यात पुन्हा एकदा काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय कसा अगदी बेधडक असतो. अर्थात तुम्ही बेधडक Talks पाहताय आणि मंडळी या चॅनलवर तुम्ही नवीन आला असता चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आता बघा, अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचा कर्जतला मेळावा नुकताच पार पडला. महायुतीत जागा वाटपाचं घोंगडं भिजत पडलेलं असताना दुसरीकडे कार्यकर्त्यासमोर अजित पवार यांनी सातारा, बारामती, शिरूर आणि रायगड हे 4 लोकसभा मतदारसंघ लढवणार असल्याचं घोषित करून टाकलं. सातारा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला. राष्ट्रवादी काँग्रेसमधून साताऱ्यातून नितीन पाटील यांचं नाव लोकसभेसाठी चर्चेत होतं. Udyanaje Bhosale यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली होती. Udyanaje Bhosale आणि अजित पवार यांच्यातला जो वितुष्ट लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेस सुरुवातीला उदयनराजेसाठी मतदारसंघ सोडायला तयार नव्हती, पण त्यांनी उदयनराजे राष्ट्रवादीकडून निवडणूक लढावी अशी गळ घातली. अपेक्षेप्रमाणे उदयनराजेंनी राष्ट्रवादी काँग्रेसची ही मागणी फेटाळून लावली. आता या सगळ्यात Udyanaje Bhosale आणि सातारा लोकसभा कशी मिळाली? नंतर बघा, थेट दिल्ली दरबारी ते 4 दिवस उदयनराजे जाऊन थळ टोकून बसले होते. या भेटीत उदयनराजे यांची अमित शहा यांची भेट झाली आणि दिल्लीतून या भेटीनंतर सूत्र हलली आणि अजित पवारांना साताऱ्याची जागा सोडण्याचा निरोप देण्यात आला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातील जागा जी अखेर भाजपला देण्यात आली. सातारा लोकसभा मतदारसंघातील जागा Udyanaje Bhosale यांच्या भाजप चिन्हावर लढणार हे स्पष्ट झालेलं आहे. राष्ट्रवादीने भाजपला जागा सोडली, त्या बदल्यात जे Udyanaje Bhosale यांच्या राज्यसभेचा जो राहिलेला कार्यकाळसाठी म्हणजेच की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. आता Udyanaje Bhosale यांचा 2026 पर्यंत राज्यसभेचा कार्यकाळ शिल्लक असल्याचा आहे. आता Udyanaje Bhosale यांच्या जागी राष्ट्रवादीच्या सदस्याला राज्यसभेचा 2 वर्षाचा कार्यकाळ मिळणार असल्याची सध्या तरी चर्चा सुरू आहे.
आता बघा, Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीकडून इच्छुकांची यादी भली मोठी होती. या जागेवरून Sharad Pawaरांचे जे मित्र आणि विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील हे निवडणूक लढतील अशी अपेक्षा होती, पण ऐनवेळी श्रीनिवास पाटील यांनी त्यांचे जे चिरंजीव आहेत सारंग पाटील यांचं नाव खासदारकीसाठी पुढं आणलं. पण अर्थातच या नावाला पवारांकडून ग्रीन सिग्नल मिळेल अशी अपेक्षा अजिबात नाही आहे. पण आता काय झालं की या मतदारसंघातून Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीकडे दुसरा असा एक तगडा उमेदवार नाही आहे, त्यामुळं वेगवेगळ्या नावाची चाचपणी जी पवारांकडून होत आहे. मतदारसंघातून अशी एक व्यक्ती आली की Udyanaje Bhosale यांना ती तगडी फाईट देऊ शकेल, ती व्यक्ती म्हणजे पृथ्वीराज चव्हाण. आता पृथ्वीराज चव्हाण यांनी यापूर्वी लोकसभा, राज्यसभा खासदार म्हणून काम पाहिले. पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री, केंद्रीय मंत्री म्हणूनही त्यांनी कामं केलेली आहेत. आता त्यांचे वडील, आई वडील हे सुद्धा देखील खासदार होते, अशी त्यांची ओळख आहे. ज्या पवारांच्या राष्ट्रवादीत बंड झालं तेव्हा पवारांनी पहिली भेट दिली होती ती कराडला आणि त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांनी आक्रमक भूमिका घेत Sharad Pawar यांना एक प्रकारे साथ दिली होती. Satara मतदारसंघातून पवारांनी तिकीट दिलं तर ती एक मोठी खेळी मानली जाऊ शकणार आहे, कारण 2019मध्ये देखील Sharad Pawar यांनी Udyanaje Bhosale विरोधात निवडणूक लढवण्यासाठी Sharad Pawar यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाचा आग्रह धरला होता असं सांगितलं जात होतं. आता Satara Loksabha मतदारसंघात होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची उमेदवारीवर काँग्रेस शिक्कामोर्तब करण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात होती, पण चव्हाण यांनी नकार दिला आणि श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवली. पुढं काय घडलं हे सगळ्यांनाच माहीत आहे. Udyanaje Bhosale विरोधात पवार कोणता उमेदवार देणार आहेत, तुमचं मत काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की आणि जरूर कळवा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा आणि बेधडक Talks या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा बेधडक Talks. अर्थात आपला विषय बेधडक असतो, थेट असतो.